तर घातली आत्तीने साडी, छान दिसते आत्यांना.
हळदी कुंकू लावून.
हा, आणते मी हळदी कुंकू पण.
हळदी कुंकूचा.
हम्म.
मस्त आहे तुम्हाला.
थंडीमध्ये आले हो नेमकं.
तुळशी लावा बरं का पूर्वी.
तिघे जण झालं.
गाईला पण लावा.
पिल्लू आहे ना, पिल्लूला
लहान आहे. तुळशीला लावा, गाईला लावा, म्हणजे पाच जणी होती.
पोरगी झोपा ना.
जरा मी लावते तुळशी, मग पाय पडतो आत्या.
आम्ही राहिलो जावा जावा चांगल्या, ते मधलीचा विषय नाही आमच्या मध्ये. तुम्ही अशाच राहा बाई. मग काय मग येता नाही जाता नाही.
काय? मी तर त्यांना बघितलं पण नाही अजून.
नाही, एकदाच येईल, एकदाच आली. स्वतःच्या टायमाला येईल. इकडे मला नाही माहिती.
आमच्या आमच्या आपल्या लग्नाच्या
इथं एकदाच येईल. तिकडे स्वतःच्या टायमाला आलती. आणि एकदा हा. तुळशीला लाव आणि गाईला.
चला.
पायी पायी गेलो होतो इथून.
जत्राला.
दिवस झाले का?
हा, मोठे बाबा जत्राला ना.
मोठी भरत बरं का आता.
मोठे बाबा जत्रा ना.
हा, गेलेलो आहे.
केळी आणल्या होत्या त्यांनी.
राय ना.
केळी आणल्या होत्या.
बरोबर आहे.
हा, पिल्लू झोपी आली त्याच्यामुळे चिडचिड करते.
फोन केलं.
5 तारखेला का 6 तारखेला काहीतरी आहे ना. अरे दादा, घे तुला. अ पिल्लू.
नाना खर्च घेणार आहे आम्हाला. मोठ्या बाजारात.
हा.
मी लहान होतो मग खर्च मागितला. मग आता बस. तुम्ही काय करा, आले होते बारीक एवढी भरत नव्हती, आता जत्रा मोठी भरती, खर्ची मोठी पाहिजे.
घे तुला, घे. स्वेटर आणलंय ना घालायला, गार लागत.
ए, चांगले 2-4 हजार रुपये घेऊन या, मला खर्च द्या तुम्ही.
मामा काय म्हणते ऐकलं का?
मोठ्यांनी लहानांना द्यायचे असतात जरा.
अरे म्हातारा झालो मी आता.
मला द्यायलाच लागेल का नाही? म्हातारे झाले तेव्हा ते आता तुम्ही
मी फोन करतो, मी खर्च द्या आम्हाला. सकाळच्या लवकर या, 5 वाजता असं.
हा.
मोठी भरती हा, गाड्या जाऊन आपली. पण सकाळी लवकर इथं या, इथून मग आपण सगळे संग जाऊ.
ओ पिल्लू, झोप आता. लय कवाची खेळती ती, झोपी आली. साईश, आजी काय म्हणते? त्याला पण करमलं बरं का इथं.
त्याला जत्राला घेऊन.
हा, पिल्लू चिडचिड करते इकडं. तुला जायचंय काय? हा, आजी सोबत जायचं तुला? हो. अरे बाई बुबू, काय करतो बुबू? ओ पिल्लूला झोळी टाकलं म्हणून रडायला लागली. यायचं का तुला वर? पिल्लूला झोळी टाकलं तर रडायला लागली. काढून घेतलंय तिला शेवटी, रडायला लागली. बाय बाय कर पिलू, बाय बाय कर. आजी बाबाला बाय बाय कर ना पिलू. रडायला लागली होती ती झोळी टाकली तर.
साई, साई, एक मिनिट, एक मिनिट.
हा, थंडीने गारला होता, त्याच्यामुळे पिल्लूला पण स्वेटर घातलेले है ना पिल्लू? तुझ्या आणि स्वेटर घातलं पाहिजे सगळ्यांनी. स्वेटर घातलं पिल्लू आणि सगळ्यांनी. हा हा, ती जोय टाकली तर रडायला लागली. बाय बाय कर, बाय बाय कर. हा हा, येईन ना मग. ओ चल जुजू जाऊ. तर आता चालले आणि आता किती 5:30 वाजले, त्यामुळे गाडीवर गार लागते. स्वेटर घातले सगळ्यांनी पण, आत्या मामांनी आणि दादूनी पण स्वेटर घातलेले. ओ पिलू झोपा. हा, बाय बाय बाय. गेले आता संगमनेरला जायचंय त्यांना. हॅलो फ्रेंड, स्वागत आहे. आता संध्याकाळचे ना 7 वाजले आणि त्यांना जायला पण उशीर झाला, त्याच्यामुळे ते गेले. तर पिल्लूला आज आहे ना ही फ्रॉक घातली होती. टोपी काढली. हा, तर पिल्लूला आहे ना मस्त असा ड्रेस आणलाय तिने.
कसा ड्रेस आणला, घातला नाही आपण.
हा, तर तिने ना गोल्डन म्हणजे gold gift पण आणलंय, म्हणजे सोन्याचा डाग आणलाय.
पाहिलं नाही. फक्त म्हणली मला, मी खोललंच नाही.
हा, ती झोपेली होती, त्याच्यामुळे तिला दिलीच नाही.
पाहुणे.
हा, पिल्लूसाठी गिफ्ट आणले. काय आणले आपण बघू.
अंगठी बरं का पिल्लू.
काय आहे आत्या? अंगठी आहे.
नाही हो, छान आहे अजून ती, लहान आहे लहान.
बारीक आहे ना हात.
हे बघ. अयो, छान अंगठी बर का.
हा.
हे काय?
हातावरती घे ना, हातावर.
पिलू पाहत बाई. पिलू पाहत बाई.
हा.
हा?
मस्त अशी अंगठी आणलेली आहे.
हे काय?
छान आहे अंगठी.
त्या बोटात घालायची काय नाही पिलू?
तिच्या नाही बोटात येणार.
त्या बोटात कुठं अंगठी जाईन बरं? थांब बरं.
पिलू थांब, आपण घालून पाहू.
पिलू थांब बरं का.
बाबा म्हणते हा बोटात घालून पाहू.
अगं येते ना पिलूच्या बोटात.
हा.
यो भयो.
अय्यो.
पिलू बघ ग, तुझा हात दाखव ग, किती छान दिसतो.
बाबो.
बाई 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 बाई, पिलूचा हात कसा दिसतो.
किती चमकती अंगठी पिलू.
भयो.
अय्यो.
राहू दे, राहू दे, राहू दे डॉक्टर.
टोचन ना तिला.
नाही, राहू दे, राहू दे डॉक्टर.
इकडे घाल ग बाई, ह्या बोटात मस्त मोठी धाटी ग बाई.
अय्यो, अंगठीत घालायची नाही.
वर्षाचं ऊस तरी येईन काय ना बाई. अगो भयो, अगो भयो, पाय हे बाय.
अय्यो, ती बी पाहू राहिली आती. पाहिलं का, ती पण पाहती.
पाय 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 पाय.
अय्यो, पिल्लूला अंगठी घेतली.
कोणी घेतली ग बाई?
संगमनेरच्या बाबांना.
हा, किती छान घेतली अंगठी.
ड्रेस घालून पाहू बरं का पिलू तुला आता. अंगठी घेशील तोंडात घालून, नाही तर होईन.
नाही घालायची, राहू दे झटकाभर, राहू दे तिची आवड.
तर ड्रेस पण आणलाय तिला आपण त्यांनी.
ड्रेस तर गरमीचा आहे बाई, जॉकी.
हा.
आणि त्याच्यानंतर हा ड्रेस.
टी शर्ट आहे आणि त्यानंतर जॉकेट आहे. हा, काढा ना, तिला घालून बघू आपण.
अंगठी काढते काय?
<laughs> पाहू राहिली ती.
तू अंगठी काढते बाबा. अरे अरे बाबो.
ड्रेस काढायचंय पिल्लू. अय्यो, थांबा, मी दरवाजा लावते हं. गार लागतं.
पिल्लूला काय?
तर पिल्लूला आहे ना मस्त असा ड्रेस पण आणलेला आहे, हे बघा. टी शर्ट आहे तो. आत्या म्हणते घालून बघू आपण तिला.
ए, थांब ना पिल्लू.
काय आलं? ती असे कपडे घालायचे आणि काढायचे म्हणले गेले रड. जॉकेट आहे, जॉकेट आणि इकडे पॅन्ट. तर आता पिल्लूला आहे ना ड्रेस घातलाय. वाटते अंगाचा आहे ना थोडा.
वर्षाची उसरी.
हा, पॉकेट घेतलंय तिने हातामध्ये. ड्रेसला मॅचिंग आहे पॉकेट आहे ना पिल्लू?
सोन्याची अंगठी लय चमकती रे.
ठेव ना हातात घातली.
मला देते का ग बाई? ए ए पिल्लू, मला दे ना ती पॉकेट आणि अंगठी तुझी छान आहे ग. अगं बाई, मा बोटात नाही ग.
पिल्लू.
देते.
उभी राह ना नीट. ते उभं करा ना असं, पाय धरते ना ती.
मग हे काय?
उभी कर ना.
पिल्लू, उभी राह.
अरे बाबा, अशी ताट उभी राहील. अरे बाबा, अरे.
पाकिट खायचंय का? पाकिट खायचंय?
वाटते का मग? हा, थांब.
सरळ उभी राह ना.
यो.
दे माईक, दे माक, दे माक. अय्या.
गेलं बाई ते पाकिट गेलं आता.
ए बाई.
इकडे बाय.
पिलू, उभी राह बरं नीट. अशी उभी धरा तिला, उभी उभी हंगा अशी उभी.
अय्या.
अय्या.
नाही बाई, ती खालीच गोंगालती आज. हा, हा, हा.
ते पाहती ना तिकडं.
हो.
अय्यो.
बघ बघ बघ.
अंगठी पाहती काय अंगठी?
कपडे पाहते, कपडे.
कपडे पाहती काय?
अयो, अगं बाई, काय पाहते हे?
कपडे पाहती ती. कपडे तोंडात नाही घालू.
शी, शी.
आ, आ.
ए, तोच ना. हा, हा.
हा.
लय हुशार बाई आताचे पोरं.
पाहती. इकडे पाहती काय अजून? ते तुझ्यासारखं बाल आहे पाय. ये बाई बाळ.
तुझी टोपी आहे.
बाळ.
टोपी आहे.
पिलू.
कुठे आहे? टोपी घाला ना मग.
ये बाई ना बाळ.
टोपी कुठे तुली काय?
टोपी कुठे?
ये ये ये, पिल्लूला धरायला ये, खेळायला ये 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 पिल्लूला धरायला. नाही नाही, ती झोप नाही झाली ना आज एवढी, त्याच्यामुळं.
बस.
तर पीस पण आणला होता त्यांनी. पीस पण आणायला लागतंय ना आत्या? जसं की आईसाठी पीस आणि पिलूसाठी अंगठी आणली. मस्त आहे अंगठी पण. पीस तर त्याचा कलर सेम झालाय अंगठीचा, गोल्ड नाही ना.